Hello, an apple a day keep doctors away. So this Navratri I prepare sugar free dessert ॲपलचा हलवा. त्यानंतर एका पॅनमध्ये दोन चमचे तूप टाकून ग्रेट केलेले ॲपल सॉते करून घेतले. त्यानंतर आणि डेट्स फ्राय करून घेतले. व त्यामध्ये एक कप मिल्क पावडर टाकलं. मिल्क पावडर अवेलेबल नसेल तर तुम्ही या ठिकाणी एक लिटर दूध घेऊन ते हाफ होईपर्यंत रिड्यूस करू शकतात. या स्टेजला गॅस बंद करून त्यामध्ये व्हॅनिला इसेन्स, गुलाबाच्या पाकळ्या आणि सफरचंदचा हलवा is ready. हा हलवा तुम्ही गरमागरम सर्व करू शकता किंवा थंड करूनही. And enjoy and save this recipe for your festive dessert. And thank you for watching this video.